नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 18 फेब्रुवारी 2025. आज तुरीच्या दरात काही प्रमाणात पुन्हा मोठा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमात. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6750 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती कन्नड. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6588 रुपये. सर्वसाधारण दर 6588, तर जास्तीचा दरसुद्धा 6588 रुपये. पुढील बाजार समिती वरुड. आवक आलेली आहे 371 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750. सर्वसाधारण दर मिळाला 7135 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6951 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये.